मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आज सुंदर असं ओपनचं मैदान मायणी ते पार पाडणार आहे व या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट असणारा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, सर्जा येणार म्हणल्यावर सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते की सर्जा कोणत्या गटात पळणार. तर हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता बघूया सर्जा कोणत्या गटात पळणार. तर सुंदर असं मैदान मित्रांनो ओपनचं पार पडणार आहे. सर्वच मोठमोठे नंदी येणार आहेत आणि आपल्या सर्वांचा प सर्जाचा पैरा तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, बावधनकरांचा लक्षा. तर ही जोडी कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आपल्या अंकुरणच्या नावाने सर्जा पळतो, ती चिठ्ठी गट क्रमांक वीसमध्ये निघालेली आहे. त्यामुळे सर्जा आपल्याला शंभर टक्के गट क्रमांक वीसमध्ये पळताना दिसू शकतो, नाहीतर पंधरा ते वीस ह्यामध्ये आपल्याला सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पण जास्त अपेक्षा ही वीसमध्येच आहे की ना त्या अंकुर नावाची चिठ्ठी वीसमध्ये निघालेली आहे, त्यामुळे सर्जा हा वीसमध्येच पळू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, सर्जा कोणत्या गटात पळणार? आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.